Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. गॅलरीमध्ये बघा किती सुंदर सुंदर फुलं दिसत आहेत. दोन दिवसापूर्वी मी ही फुलं विकत घेतली आणि अजून ती ठेवायची बाकी आहेत. आणि जेव्हा कधी गॅलरीमध्ये अशी सुंदर फुलं पाहायला भेटतात ना, गॅलरी तर छान दिसते, सोबत आपलं मनही प्रसन्न होतं. चला तर आता किचनमध्ये आले आणि सकाळी किचनमध्ये आल्या आल्या आधी पहिले होणारी गोष्ट ती म्हणजे चहा. आणि चहा ठेवला आणि चहा माझ्याकडनं ओतू गेला. एकतर उठायला उशीर झाला आणि त्यात चहा पण ओतू गेला. जी काही घाण झाली होती ती आधी क्लीन करून घेतली, कारण मला आहे ना एक टिफिन रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करायची होती, जी की मी टिफिन सिरीजमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि आता तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि हो, टिफिन सिरीज मी स्टार्ट केलेली आहे, त्यासाठी ना प्लीज आधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत शेअर होतील, तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना त्या रेसिपीज टिफिनमध्ये शेअर करू शकता. चला तर आता त्याआधी ना तुम्हाला एक ट्रिक सांगते. जेव्हा कधी आपण बटाटा बॉईल करतो तेव्हा त्याची साल काढायला थोडंसं हार्ड जातं, तेव्हा असं चमच्याने ना त्याला प्रेस करून त्याचे साल काढून घ्यायचे. हाताला चटकाही बसत नाही आणि एकदम इझिली जे आहे बटाट्याचे साल जे आहे तर ते वेगळे करता येतात. आहे की नाही सोपी अशी ट्रिक? चला तर आता बटाटे पाहून तुम्हाला समजलंच असेल की आज मी जी रेसिपी बनवते ती आहे बटाट्याशी रिलेटेड आणि बटाट्याचा पराठा वगैरे असं काही नाही आहे. तर मी बनवणार आहे बटाट्याची टिक्की, एकदम साधी सिंपल. जसं आपण बटा बटाट्याच्या पराठ्यासाठी जे सारण बनवतो ना तेच सारण बनवायचं. बटाटे बॉईल करून घ्यायचे, त्यामध्ये कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची, त्यानंतर जे काही मसाले तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता, की म्हणजे तुमचे मुलांच्या आवडीप्रमाणे त्यांना जे मसाले आवडतात, तिखट सपक म्हणजे ज्या पद्धतीने ते खातात त्या पद्धतीने त्यामध्ये मसाले ॲड करायचे. त्याचं छान सारण बनवून घ्यायचं आणि चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटल्यानंतर त्यावरती जे सारण बनवलं होतं बटाट्याचं ते त्यावरती स्प्रेड करून घ्यायचं. आणि तुम्ही याचा लच्छा पराठा पण बनवला ना तरीही चालेल, पण माझ्या डोक्यामध्ये नेहमी एकच असतं की मी काहीतरी वेगळं बनावं, जे की दिसायलाही वेगळं असेल, खायला जरी टेस्ट सेम असेल ना तरी ते दिसायला वेगळं असायला हवं, जेणेकरून मुलं पण आवडीने खातील. सो त्यामुळे ना आज मी ह्याची पराठा वगैरे काही न बनवता याची टिक्की बनवणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते बनवून घेतलं आणि आता ह्याच्या छोट्या छोट्या टिक्क्या बनवून घेणार आहे या पद्धतीने.
चला तर या पद्धतीने टिक्क्या ज्या आहेत तर त्या मात्र बनवून रेडी आहेत. आता या थोड्याशा हलक्या अशा हातावरती प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून त्या आतमध्ये पण व्यवस्थित खरपूस अशा भाजल्या जातील. आता या भाजायच्या कशा, तर तप जशी आपण चपाती भाजतो ना त्याच पद्धतीमध्ये तव्यावरती ह्या भाजून घ्यायच्या. दोन्ही साईडनी छान क्रिस्पी अशा भाजून घ्यायच्या. तेल, तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडतं त्याचा यूज करून तुम्ही छान अशा टिक्क्या ज्या आहे खरपूस अशा भाजून घ्या. मी माझ्या मुलीला आहे ना सकाळी उठल्यानंतर म्हणजे नेहमी माझ्या डोक्यात एकच असतं की आज तिला टिफिनला काय द्यायचं आणि जे काही देईल ना ते तिने आवडीने खावं. जेव्हा ती स्कूलमध्ये टिफिन ओपन करेल तेव्हा मग तिला जे दिसेल ते काही इंटरेस्टिंग दिसलं पाहिजे आणि तिने ते खाल्लं पाहिजे. आणि मेन मोटिव्ह हाच असतो की तिचं पोट भरलं पाहिजे आणि तिने हेल्दी फूड खाल्लं खायला हवं. आणि ते कोणत्या पद्धतीने मी तिला खाऊ घालू शकते नेहमी हेच मी ट्राय करत असते. आणि असंही लहान मुलं खाण्यासाठी खूप कंटाळा करतात, त्यामुळे मग अशा वेगवेगळ्या रेसिपीज ज्या आहेत तर त्या मी बनवत असते आणि त्या तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी टिफिन सिरीज पण सुरू केलेली आहे. चला तर आता माझी बहीण पण आलेली आहे, तर तिच्यासोबत शेअर केला आणि तिला विचारलं की कशी टिक्की झालेली आहे. तिला तर फार आवडली. त्यानंतर घरी सर्वांना पण ब्रेकफास्टमध्ये आज तीच दिली. म्हणजे रोज ब्रेकफास्टमध्ये वेगळा पदार्थ बनतो आणि त्रिशासाठी वेगळा बनतो असं आधी व्हायचं ॲक्च्युली, पण सध्या मी असंच करते की जे त्रिशासाठी बनवते तेच सर्वांनाही ब्रेकफास्टमध्ये रेफर करते. कारण मग तिला जर हेल्दी फूड बनवते तर मग तेच थोडंसं एक्स्ट्रा बनवायचं आणि मग सर्वांनी ब्रेकफास्टमध्ये तेच खायचं. तिलाही हेल्दी खाण्यात जातं आणि तिच्यासोबत आम्ही सर्व पण हेल्दी खातो.
त्रिशा दहा वाजता.
स्कूलमध्ये जाते आणि त्रिशा स्कूलमध्ये गेल्यानंतर ठरल्याप्रमाणे आज आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये, कारण आज श्रावणातला पहिला दिवस आहे. त्यामुळे मग देवाची पूजा करायचीच होती. कारण हे जे मंदिर तुम्हाला दिसते ना तर त्या मंदिराची स्थापना आम्ही स्वतः केलेली आहे, त्यामुळे त्याचं पूर्ण रिस्पॉन्सिबल पूजा वगैरे जे काही हस असेल ते सर्व काही आम्हीच आहोत. सो त्यामुळे मग महादेवाची पूजा श्रावणामध्ये तर झालीच पाहिजे. त्यामुळे आणि स्पेशली आज श्रावणातला पहिला दिवस आम्ही सर्वांनी तर पूजा केलीच, आमच्यासोबत पिल्लूने पण छान पूजा केली, तुम्ही पाहू शकता. आणि महादेवाला एक लोटा जल खरंच म्हणतात की वाहिलं पाहिजे रोज, तर खरंच वाहिलं पाहिजे.
आणि जर
दिवसाची सुरुवात देवपूजेने जर केली, देवाला पाणी जर वाहिलं तर मन तर प्रसन्न होतं, सोबत घरामध्ये पण पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्यासोबत पण पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत तर त्या घडायला लागतात. हा माझा पर्सनली अनुभव आहे. आणि खरंच जेव्हा कधी आपण मनोभावे देवाची पूजा करतो ना तर काही गोष्टींचे अनुभव पण यायला लागतात, पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यासोबत घडायला लागतात. असं चला आता आम्ही निघालेलो आहोत संगमनेरपासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री खांडेश्वर क्षेत्र इथे आणि त्याचबरोबर खांडेश्वर मंदिरापासून एक किलोमीटरवर असलेलं कपालेश्वर मंदिर. तर आधी आम्ही जाणार होतो कपालेश्वर मंदिरमध्ये, जे खांडेश्वर मंदिराच्या थोडंसं पुढे एका डोंगरावरती आहे. आणि डोंगरावर गाडी पण जाते आणि पायऱ्याही आहेत, पण पिल्लूसोबत असल्यामुळे आम्ही डायरेक्टली वरती गाडी घेऊन गेलो. आणि पावसाळा असल्यामुळे वातावरण तर खूपच छान होतं आणि पावसाळ्यामध्ये कितीही फिरा कमीच वाटतं, कारण निसर्गच एवढा छान असतो की कुठे कुठे जावं आणि काय काय पाहावं, किती किती एन्जॉय करावा असंच मनामध्ये असतं. आणि मी तर सारखी फिरतच आहे. आठ दहा दिवसापासून तुम्ही माझे ब्लॉग बघतच असताल, इकडे जा तिकडे जा, सारखं इकडे तिकडे माझं सुरूच आहे. आणि बघा हे आहे कपालेश्वरचं मंदिर, जे की एका गुहेमध्ये असल्यासारखं आहे आणि तिथे एक गुहा पण आहे. तर ती जी गुफा आहे तर ती त्या मंदिरापासून, मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यापासून तर ते चार किलोमीटर अंतरावर दूरपर्यंत आहे. म्हणजे जिथं तुम्ही आता मंदिर पाहिलं आतमध्ये गुफेमध्ये जिथे महादेव होता, मंदिराच्याच एका साईडला गुफा आहे. ॲक्च्युली मी ते शूट करायचं विसरून गेले. तर ती गुफा जी आहे तर ती चार किलोमीटर अंतरावर एका गावामध्ये निघते असं मानतात, किंवा मग जे आधीचे साधू संत होते ते तिथनं जायचे, अशी याच्या मागची जी स्टो स्टोरी जी मी आत्तापर्यंत ऐकलेली आहे तर ती हीच, पण कधी पाहिलेलं नाही. पण जी गुफा आहे ना तर ती मात्र मी पाहिली तिथे जाऊन स्वतः. जेव्हा मी हे काही ऐकलं होतं तेव्हा मला त्रिशाच्या पप्पांनी घेऊन गेले आणि मला त्यांनी ती गुफा दाखवली होती. चला आता त्यानंतर आम्ही आलो श्री खांडेश्वर क्षेत्र इथे आलो. खांडेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि श्रावणातला पहिला दिवस असल्यामुळे एवढी काही गर्दी तर नव्हती, पण मात्र अभिषेक जे आहे तर ते मात्र सुरूच होते आणि आमच्यापेक्षा जास्त पिल्लूच इंटरेस्टेड होतं. देवाची पूजा करायला किंवा मग मंदिरात जायला त्याला फार आवडतं, कारण घरचे संस्कार पण असतात ना, ते फार मॅटर करत असतात कदाचित. कारण जेव्हा कधी सकाळी त्याची आजी देवपूजा करत असते ना, त्याची आजी त्याला बोलवते, भलेही तिथे राडा होऊ आणि हळदी कुंकू सांडवू. कधी कधी तर असं होतं की देवाच्या वाती हळदी कुंकू जे काय असेल ना तर तो सांडवून देतो, पण मग तो पूजा करतोय किंवा मग त्याला त्या देवाची पूजेमधलं काय समजतं किंवा मग आपण जे करतोय तो बघतो तो आणि आपली ॲक्टिव्हिटी तो फॉलो करत असतो. सो त्यामुळे मग ते संस्कार असतात ना ते न कळत त्या मुलांवरती घडत असतात. त्यामुळे मग तो नेहमी माझी सासूबाई जेव्हा पूजा करत असतात ना तर तेव्हा त्याला बोलवतात आणि त्याला घेऊनच देवपूजा करत असतात. कदाचित याच गोष्टीमुळे त्याला मंदिरात जायला फार आवडतं, देवाची पूजा करायला पण फार आवडतं.
मंदिरात वगैरे
जाऊन तर आलोत आम्ही सर्व आणि त्यानंतर मग दुपारी घरी यायलाच तीन वाजले आणि तोवर त्रिशा पण स्कूलमधून आली होती. कारण सकाळी जेव्हा आम्ही बाहेर गेलो मंदिरामध्ये इकडे तिकडे जेव्हा आम्ही गेलो तेव्हा त्रिशाला स्कूलमध्ये सोडल्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो आणि त्यानंतर मग घरी यायला आम्हाला तीन वाजले, कारण आम्ही गावाबाहेर पण गेलो होतो. त्यामुळे मग आणि घरी आलो की मग त्रिशा आली आणि घरची कामं जी होती तर ती पण माझी राहिली होती, पण त्रिशाचा क्लासचा टाईम पण झाला होता. सो त्यामुळे मग आधी तिला मी क्लासला घेऊन गेले. आणि मला प्रत्येकजण असं म्हणतं की तू तिला खूप बिझी ठेवते, तिला ट्युशन्स क्लास वगैरे भरपूर लावते.
पण
आज ना एक गोष्ट शेअर करावीशी वाटते की मुलांना बिझी ठेवणं म्हणजे असं नाही की त्यांना आपण एका जागी ठेवतोय. म्हणजे ठीक आहे ना, जर त्यांना काही गोष्टी आवडतात, काही ॲक्टिव्हिटी करायला आवडतात तर मग त्या त्यांना करू दिल्या पाहिजे. डान्स क्लास असेल, योगा असेल, तर माझ्या मुलीला योगा करायला फार आवडतं, सो त्यामुळे मग मी तिला योगाचा क्लास लावला आणि जे तिला एक्स्ट्रा कोचिंग क्लासेस लावले होते, ट्युशन्स वगैरे, ते बंद केले. त्यामुळे सध्या ना डोक्यामध्ये एवढंच आहे की ती खेळली पण पाहिजे आणि ती ती म्हणजे जास्त ॲक्टिव्ह राहिली पाहिजे. कोणत्या गोष्टीचा कंटाळा वगैरे नको. नवनवीन गोष्टी तिने शिकल्या पाहिजे, तिला प्रत्येक गोष्ट यायला हवी. आणि लहानपणापासूनच जर मुलांना काही गोष्टींची जर आवड निर्माण झाली ना, तर मग ते मोठेपणी पण त्याच रुटीनमध्ये ते रुटीन फॉलो करत असतात. पण जर ते मोठे झाले आणि त्यानंतरच त्यांना अचानक बोललो आपण की जा आता तू योगा क्लासला जा किंवा मग तू डान्स क्लासला जा, तर तेव्हा ते कंटाळा करतात. पण जर लहानपणापासून काही गोष्टींची आवड त्यांच्यामध्ये जर निर्माण झाली ना, तर लाईफ टाईमसाठी त्या गोष्टी ज्या आहेत तर त्यांच्यात मुरतात किंवा मग त्या गोष्टींमध्ये ते प्रोग्रेस करायला लागतात. या गोष्टीमागचा माझा मोटिव्ह तर हाच असतो की तिने एखाद्या गोष्टीमध्ये छान असं प्रोग्रेस करायला हवी.
म्हणजे थोडक्यात एवढंच सांगायचं की आपण आपल्या मुलासोबत प्रेझेंटेबल राहिलं पाहिजे. ज्या वयामध्ये त्यांना जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट आपण त्यांना दिली पाहिजे. उगाचच बर्डन करून एखादी गोष्ट त्याला शिकवणं तर त्यात योग्य नाही आहे. सो त्यामुळे त्यांना जर लहानपणापासूनच काही गोष्टींची जर सवय लावली ना, तर मग त्यांच्यावर संस्कारही चांगले घडतात आणि मग ते ॲक्टिव्हही राहतात. तो यामागचा मोटिव्ह माझा तोच असतो. त्यामुळे मग मी तिला जास्तीत जास्त बिझी ठेवत असते. सकाळपासूनची जी कामं राहिली होती, बाहेर गेल्यामुळे किचन पण आवरायचं राहिलं होतं, तर मग सर्व काही क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि पूर्ण दिवस जो आहे तर तो पूर्ण बिझी रुटीनमध्येच गेला. त्रिशाला क्लासमध्ये सोडलं आणि बाकीचीही कामं करत बसले, कारण यावेळी पिल्लू झोपलेलं होतं. आणि त्यानंतर आता करायचा होता रात्रीचा स्वयंपाक. तर आज ठरलं होतं की आज काजूची भाजी बनवूयात, कारण माझी बहीण आलेली आहे आणि ती नेहमी मेसवरचं खाते. सो त्यामुळे मग घरी आल्यानंतर काहीतरी चांगलं खावंसं वाटतं, त्यामुळे मग काजूची भाजी बनवूयात असं ठरवलं. आज काजूची भाजी बनवणार आहे, पण आज काही रेसिपी मी शेअर करणार नाही, कारण भरपूर वेळेस मी तुमच्यासोबत काजूची भाजीची रेसिपी जी आहे तर ती शेअर केलेली आहे. व्हाईट ग्रेव्हीची काजूची भाजी, त्याचबरोबर रेड ग्रेव्ही, त्याचबरोबर हिरवी ग्रेव्ही, असे तीनही प्रकारच्या ग्रेव्हीच्या जे भाजी आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा चॅनलवर जाऊन नक्की एकदा चेक करू शकता. आणि चला आता मी डिनर बनवते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनल आधी सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.